नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात 2023 रब्बी हंगाम असेल, त्याच्यानंतर खरीप 2024चा पीक विमा असेल, त्याच्यानंतर बीड जिल्ह्यातील जे प्रकरण होतं न्यायालयीन प्रकरण ते असेल, त्याच्यानंतर हिंगोली, नांदेड, परभणी आणि यवतमाळ, तसेच जालना असेल, संभाजीनगर असेल, बीड, लातूर, उस्मानाबाद या जिल्ह्यातील नेमकं काय स्टेटस आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, रब्बी 2023चा पीक विमा ज्यामध्ये बुलढाणा असेल, वाशिम असेल, अकोला असेल, त्याच्यानंतर नाशिक असेल, या जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांचे स्टेटस हे चेंज झालेले आहेत. मित्रांनो, काल परवा काही शेतकऱ्यांचे स्टेटस चेंज होऊन तिथं म्हणजे पहिले क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड असं दाखवत होतं, आता तिथं रक्कम दाखवायला सुरुवात झालेली आहे. पण बाकी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचे स्टेटस चेंज झालेले नाही आहेत. मित्रांनो, ते देखील स्टेटस लवकरच चेंज होणार आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये रब्बी 2023चा पीक विमा जो आहे त्याचं स्टेटस पहिले क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड असं दाखवत होतं, त्या शेतकऱ्यांचे स्टेटस बदलून तिथं रक्कम दाखवायला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना ती रक्कम वितरित देखील करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जे राहिलेले शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना देखील लवकरच ती रक्कम वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, रब्बी 2023चे स्टेटस म्हणजे बऱ्याच बाकीच्या जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत वितरणाला सुरुवात झालेली नाही आणि लवकरच ते देखील वितरणाला सुरुवात होईल आणि त्या शेतकऱ्यांचे देखील लवकरात लवकर स्टेटस हे चेंज होणार आहे. म्हणून आपलं स्टेटस आपण चेक करत राहायचं आहे. मित्रांनो, खरीप 2024चे बुलढाणा, अकोला, वाशिम आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे बऱ्याच शेतकऱ्यांचे स्टेटस हे पहिले क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवत होतं, काहीचे क्रिएटेड बाय IC असे दाखवत होतं. त्या शेतकऱ्यांचे स्टेटस चेंज होऊन रक्कम दाखवण्यात आलेली होती, त्या शेतकऱ्यांना ती रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. अजूनपर्यंत बरेच शेतकरी असे आहेत की त्यांना पीक विम्याचं वाटप झालेलं नाही किंवा त्यांचं स्टेटस चेंज झालेलं नाही. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड असं दाखवत असेल त्या शेतकऱ्यांचे स्टेटस हे 100% चेंज होणार आहे. त्याला काही कालावधी लागू शकतो, तर त्याची वाट बघा आणि आपलं स्टेटस हे नियमित चेक करत राहा. बदल झाल्यास कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, या जिल्ह्यातील म्हणजे बुलढाणा, अकोला, वाशिम, बीड या जिल्ह्यातील खरीप 2024चे स्टेटस बदलून काही शेतकऱ्यांना रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. तसेच बाकी जिल्ह्यातील असेल, ज्यामध्ये जालना असेल, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल, उस्मानाबाद असेल, लातूर असेल, या जिल्ह्यातील अजूनपर्यंत स्टेटस हे क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड असे दाखवत आहे आणि त्या जिल्ह्याचे देखील स्टेटस लवकरच चेंज होणार आहे. मित्रांनो, सर्वात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे हिंगोली, नांदेड, परभणी आणि यवतमाळ या जिल्ह्यातील, कारण मागच्या वर्षी या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं आणि त्या शेतकऱ्यांचा पीक विम्याचे जे स्टेटस आहे हे अजूनपर्यंत क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड असंच दाखवत आहे. त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारणा होती की बाकीच्या जिल्ह्याला वाटप झाली, म्हणजे आमच्या जिल्ह्याला का वाटप होत नाही आहे, त्याबद्दल नेमकं काय अपडेट आहे. मित्रांनो, तुमचं जे नुकसान आहे हे कंपनीच्या माध्यमातून 110%पेक्षा जास्त दाखवण्यात आलेलं आहे, म्हणून कंपनी म्हणजे राज्य सरकारच्या हिस्स्याची वाट बघत आहे. जेव्हा राज्य सरकार तो हिस्सा पीक विमा कंपनीला देईल तेव्हा तुमचा पीक विम्याचं वाटप होणार आहे. मित्रांनो, 110%पेक्षा जास्त नुकसान दाखवलं तर जी वरची रक्कम आहे ती पीक विमा कंपनीला राज्य सरकारकडून घ्यायची असते आणि ती रक्कमच अजून मिळालेली नाही, त्याच्यामुळं तुमचं पीक विम्याचं वाटप थांबलेलं आहे. मित्रांनो, ते देखील राज्य सरकारच्या माध्यमातून लवकरच अनुदान मंजूर करण्यात येईल आणि तुमचे पीक विम्याचं वाटप देखील लवकरच सुरुवात होणार आहे. मित्रांनो, त्यासाठी काही काळ वाट बघा, कारण तुमचा जो पीक विमा आहे या 4-5 जिल्ह्यामधला तो मोठ्या रकमेचा असणार आहे, कारण तिथं म्हणजे राज्य सरकार म्हणजे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून 110%पेक्षा जास्त नुकसान दाखवलेलं आहे. त्याच्यामुळं पीक विमा कंपनी त्या पूरक अनुदानाची वाट बघत आहे. ते जसं येईल तसं तुम्हाला पीक विम्याचं वाटप करण्यात येईल. कोणत्याही शेतकऱ्यांनी काळजी करायचं कारण नाही. तुमचा जर का पीक विमा मंजूर दाखवत असेल, रक्कम दाखवत असेल, ते चेक करून ठेवा. तिथं जर का पेएबल क्लेम अमाऊंटमध्ये तुम्हाला जी रक्कम दाखवत असेल ती रक्कम तुम्हाला नक्कीच जमा होणार आहे. आणि जर तुम्हाला क्रिएटेड बाय IC असं दाखवत असेल तर पीक विमा तुमचा मंजूर आहे, पण तुम्हाला जसा म्हणजे राज्य सरकारचा हिस्सा येईल तसं तुम्हाला तिथं रक्कम दाखवून ती रक्कम वितरणाला देखील सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर जे बीड जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भातील न्यायालयीन प्रकरण आहे ते नेमकं काय आहे? मित्रांनो, खरीप 2020मध्ये म्हणजे शेतकरी आणि पीक विमा कंपनीच्या माध्यमातून ही याचिका हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली होती आणि या याचिकेचा निकाल देताना म्हणजे कोर्टानं असं म्हटलेलं आहे की शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती नुकसान होऊन देखील पीक विम्याचं वाटप का करण्यात आलेलं नाही, त्याचं स्पष्टीकरण पीक विमा कंपनीला मागितलेलं आहे आणि पीक विमा कंपनीच्या माध्यमातून त्याचं स्पष्टीकरण तर देण्यातच येईल आणि लवकरात लवकर त्या जिल्ह्यातील पीक विम्याचं वाटप देखील करण्यात येणार आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे जवळजवळ खूप मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता आणि फक्त आणि नुकसान देखील खूप मोठ्या प्रमाणावरती झालेलं होतं खरीप 2020च्या संदर्भातील बरं का. मित्रांनो, एवढं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होऊन देखील फक्त 13 ते 14 हजार शेतकऱ्यांनाच पीक विम्याचं वाटप करण्यात आलं, ते देखील कमी रकमेचं करण्यात आलेलं होतं. तर त्याच्या संदर्भातील हे प्रकरण होतं. मित्रांनो, आता या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे की त्या शेतकऱ्यांना हा खरीप 2020चा पीक विमा देखील लवकरच वाटप होऊ शकतो. चला तर मित्रांनो, भेटू अशाच नवीन माहितीसह नवीन अपडेटसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.